नमस्कार, मी Dr Yogesh Murkut. मी आज जाफ्राबाद या ठिकाणी माननीय न्यायालयामध्ये माझी सिव्हिल सूट जे दाखल केलं होतं मी त्या तारखेसाठी आलो होतो आणि आश्चर्यकारकरित्या काही गोष्टी त्या ठिकाणी घडल्या आणि या त्या अनुषंगानेच मी हा व्हिडिओ बनवतो. मी कोर्टाच्या समोर स्पष्ट असा सांगितलं की माझ्या शेताला किंवा मला जीवितासाठी डेंजरस क्रिएट करण्यासाठी, प्रॉपर्टी ग्रॅब करण्यासाठी रावसाहेब दानवे जे इथले जे खासदार आहेत, संतोष दानवे जे या ठिकाणचा आमदार आहे आणि उद्धव डोणगहू हे त्यांचा पी ए आहे आणि इतर जे पन्नास साठ गुंडे मंडळी आहेत जे माझ्या शेतावर घुसले होते आणि त्यांनी ही प्रॉपर्टी बळकावण्यासाठी प्रयत्न आटोकाट प्रयत्न केला आहे. या सगळ्यांचं कथन जे आहे ते मी माझ्या म्हणण्यामध्ये कोर्टाच्या समोर ठेवलेलं आहे आणि परतही यांचे जे कागदपत्री पुरावे आहेत हे सुद्धा या माननीय न्यायालयाच्या समोर मी ठेवणार आहे. आणि या सगळ्यांची जे काही कारस्थानं आहेत, जे काही यांनी केलेत आणि यांना जे कोणी मदत करतायत या सगळ्या विषयामध्ये, ज्यांनी की मला जीवे ठार मारण्यासाठी सुद्धा हा प्रयत्न केलेला आहे, या सगळ्यांवर मी कारवाई मागणी करतोय. आणि त्यांना माननीय न्यायालयाला हे सुद्धा सांगितलं की मानवी हक्क आयोगाकडे माझी जी तक्रार दाखल केली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने कलेक्टर जालना आणि एस पी जालना यांनासुद्धा त्या ठिकाणी नोटिसेस इश्यू झाल्या आहेत, त्याच्याकडे सुद्धा त्यांच्याकडनं अहवाल बोलला आहे. यांनी जे बनावट स्टॅम्प पेपर तयार करून आणलेले होते, या बनावट स्टॅम्प पेपरच्या एका केसमध्ये आज झेड वाय व्ही नव्याण्णव एक्केचाळीस चौसष्ट झिरो छप्पन्न सहाशे नव्वद या स्टॅम्प पेपरच्या केसमध्ये सुद्धा माननीय न्यायालयाने जे आहे तर इश्यू प्रोसेसची जी ऑर्डर आहे तर ती सुद्धा केलेली असल्याची मला माहिती मिळाली आहे. म्हणजे एकंदरीत वाय व्ही नव्याण्णव एक्केचाळीस चौसष्ट आणि झेड you zero छप्पन्न सहाशे नव्वद हे दोन्ही स्टॅम्प पेपर जे आहेत त्याच्या अनुषंगाने इश्यू प्रोसेसच्या ऑर्डर झालेल्या आहेत. याचा स्पष्टतः एक छोटं निरीक्षण घेणं गरजेचं आहे की बनावट दस्तऐवजांच्या आधारे इतर लोकांच्या प्रॉपर्टी बळकावण्यासाठी उद्धव डोणगहू सारखा जो माणूस आहे तो हा इतर लोकांना मदत करतो, त्यांना भडकवतो आणि त्यांना चिथावणी देतो. तर हे सर्व जे प्रकरण आहे तर हे मी या ठिकाणी आपल्यासमोर सांगण्याचं कारण एवढंच की ह्या लोकांकडनं माझ्या जीविताला जो धोका निर्माण होणार तो होईल, पण हे कोण आहेत याची मात्र चित्रण या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. तरीसुद्धा सर्व व्यक्तींनी, सर्व पक्षांनी, सर्व सामाजिक, राजकीय, पोलीस स्टेशन या सगळ्यांची नोंद घ्यावी की माझ्या जीवितासाठी धोकादायक व्यक्ती कोण आहेत, कोणी हा सर्व कटकारस्थान करून आणला, कोण पन्नास साठ गुंडे बनावट स्टॅम्प पेपर घेऊन माझ्या शेतामध्ये घुसवले होते, या सगळ्यांचा जो काही कारस्थान आहे तर याच्यावर ही तातडीची कारवाई ही तर चालूच आहे, परंतु याची देखरेखसुद्धा व्हायला पाहिजे. आणि जे मानवी हक्क आयोगाकडे जी माझी तक्रार दाखल करण्यात आली त्याच्या अनुषंगाने यथा आवश्यक जो चौकशी यांनी मानवी हक्क आयोगाने बोलवली आहे तर तीसुद्धा या ठिकाणी करण्यात यायला पाहिजे. धन्यवाद.